Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सूर्य उगवून आता वरती आलेला आहे. संक्रांत झालेली आहे, परंतु बँगलोरमध्ये खूपच थंडी आहे आणि सकाळी उठण्याचं मनही करत नाही थंडी असल्यामुळं. पण सकाळी जर नाही लवकर उठलं तर घरातली कामंही लवकर होत नाहीत आणि सकाळी जर लवकर उठलं तर घरातली कामंही टायमावर होतात आणि एकदम फ्रेश माइंड राहतं. आणि तुम्ही बँगलोरमधलं सकाळचं वातावरण पाहू शकतात, अशा पद्धतीचं आहे आणि पक्ष्यांचा चिवचिवाटही चालू आहे सकाळचा. तर आपण आता सर्वांसाठी सकाळचा चहा मांडलेला आहे. चला मग आपण आता सर्वजण चहा घेऊया. आणि इकडे दूध काही गरम करायला ठेवलेलं आहे. ओमला सकाळचं दूध लागतं. चहाच पाहिजे. तू आत्ता उठलास ना झोपीतून? गुड मॉर्निंग बोल. वर बघ. Good morning. तुला गाड्या कोणी आणल्या? बापरे, आता आम्ही कालच डीमार्टला गेलेलो होतो. आता ओमनी नवीनच गाडी घेतली. ही कोणती गाडी बेटा, तुला नाव आहे का माहीत? याच्यावर ठेवून दाखव बरं तुझी गाडी. पार्किंग करून दाखव बरं कशी ठेवायची.
हे बघ,
आतमध्ये पण पार्किंग करता येते.
हे बघ, उगला पण.
हां हां. अरे बापरे, आणि इथून तू गाड्याची पार्किंग करत असतो का?
हा.
करून दाखव बरं कशी करायची ती. आता ओम मोठ्या ट्रकमध्ये छोट्याल्या गाड्यांची पार्किंग अशी करीत असतो. काल डीमार्टमधून नवीन गाडी घेऊन आलेला आहे ओम. सगळं पार्किंग करतो, नंतर दरवाजे बंद करतो का?
हा.
करे बरं. अरे बापले, आणि आता वर पार्किंग कशी करायची गाड्यांची? वर पण. अरे वा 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 वा, तुला किती
हे बघ, जंप पण मारते.
असं जंप पण मार. अरे बापरे, असे जंप मारून वर जात्यात होय.
हा.
तर काल हो, हे कधी आणलं बाबू? होय हो, 3 वाजता.
3 वाजता.
आणि किती भिंगती रे, किती स्पीड आहे तुझ्या भिंगरीला.
अशी पण मारलोची वरती वरती.
हा, मालवणमध्ये पण होती.
हा.
कोणी घेतली होती?
कोणीच नाही दादा ते.
दादाने आणली होती.
ते माझी भारी आहे.
अरे ट्यूबलाईट फुटल बेटा.
नाही, आम्ही खाली मारतोय.
खाली मालतो तोय. आणि ट्यूबलाईट फुटल्यावर मग काय करायचं ओम?
हे बघ, मी किती मारतो तू बघ.
बघू. अरे बापरे, वर मारू नको बरं का, ट्यूबलाईट फुटल.
बर.
आता होमवर्क कधी करायचा?
ए, मला लागायचं रे.
ए, त्याच्या पायाला लागले ना. सकाळ सकाळ खेळायचं चालू केलंय, आता होमवर्क करायचा ना बेटा.
बर, मला स्कूलच्या करायचे पहिले करू देत नाही.
कोण? मुलांच्या स्कूलच्या बॉटल आहेत, तर रविवारचा जास्त टाईम असतो, त्या वेळेमध्ये एकदम बॉटल आतून बाहेरून क्लीन करून घेत असते. तर ब्रशनी पूर्णपणे आतूनही क्लीन करायचं आहे. 8 दिवसही घाई गडबड असते, फक्त मी थोडंफार चोळून घेत असते दररोज बॉटल, परंतु रविवारच्या दिवशी चांगल्या प्रकारे या बॉटल क्लीन करत असते.
खान.
अरे ती भाजी खराब होईल ना, खाली ठेवती. वैष्णवी माऊली खाली ठेव.
वैष्णवी माऊली. वैष्णवी माऊली.
तर आज रविवार आहे, रविवारची भाजी एकदम फ्रेश भेटते, त्यामुळं आपण इथं हिरव्या भाज्या आणलेल्या आहेत. आणि इथं काही टमाटर, काकडी, लसूणही खूप महाग आहे. आणि सकाळचं दुधाचं कुठे आहे ग? दूध दूध आणलं नाही काय? हा, ऑरेंज दूध आणलेलं आहे. बँगलोरमध्ये नंदनीचं दूध भेटतं आणि हेच दूध ओमला आवडतं, त्यामुळं 1 लिटर आणून ठेवलेलं आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे आणि मुलांनाही आज रविवारची सुट्टी आहे आणि पौष महिन्यातला रविवार आहे आणि माझा उपवास पण आहे. आणि रविवारचं आज मी 2 वाजूपर्यंत रुटीन आणि सूर्यनारायण देव बाप्पाची पूजा कशा पद्धतीने करायची, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आपल्या घरातल्या देवतांची पूजा करून घेऊया आणि सूर्यनारायण देव बाप्पाचीही पूजा करूया. चला मग आपण आता गॅलरीमध्ये जाऊया पूजा करण्यासाठी. मकर संक्रांत झाल्याच्या नंतर पौष महिन्यामधले जेवढे रविवार असतात तेवढे रविवारचा आम्ही उपवास धरीत असतो. तर तुमच्याकडेही पौष महिन्यातल्या रविवारचे उपवास धरतात की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्यानंतर मी एक रेसिपीही तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे आपण भज्याची आमटी कशी बनवायची, मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने भज्याची आमटी बनवली जाते तशाच पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. भज्याची आमटी बनवण्यासाठी मी काही थोडंसं युनिक पद्धत यूज करणार आहे, म्हणजे त्यामध्ये एक भाजी टाकणार आहे. मग कोणती भाजी टाकणार आहे त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, तेव्हाच कळेल भज्याची आमटी बनवण्यासाठी कोणती भाजी टाकलेली आहे आणि मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने भज्याची आमटी केली जाते ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल.
तर आपलं हे तुळशीचं झाड आता हे चांगलं फुटलेलं आहे व्यवस्थित. तर आपण आता सूर्यनारायण देवबाप्पाची पूजा करूया. खाली तुळशीचं झाड ठेवायचं आहे आणि त्यानंतरच सूर्यनारायण देवबाप्पाला पाणी ओतायचं आहे. तर चला मग आपण आता सूर्यनारायण देवबाप्पाची पूजा करूया. तर आपल्याला सूर्यनारायण देवबाप्पाची पूजा करायची आहे, त्यासाठी आपण फ्रेश पाणी घेतलेलं आहे. तर चला मग आपण सूर्यनारायण देवबाप्पाची पूजा करूया. ओम सूर्यनारायण देव बाप्पा की जय.
हे बघ तुला धोकितो.
ओम सूर्यदान ओम सूर्यनारायण नमः. तर आपण सूर्यनारायण देव बाप्पाची पूजा करण्यासाठी येथे 21 वाती बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या फुलवाती आपण आता सर्वप्रथम लावून घेऊया आणि नंतर पूजेला सुरुवात करूया.
कसं झालं स्किट? कसं झालं स्किट? मस्त ना.
हे जवळून दाखवा आता. बाहेर एकदम वारं चालू आहे. तर आपण आता सर्व फुलवाती लावूया. आपण आता सूर्यनारायण देव बाप्पाला हळदी कुंकू वाहूया आणि त्यानंतर आपण तुळशीलाही हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण आता स्वतःलाही हळदी कुंकू लावूया आणि अक्षदाही टाकूया. सूर्यनारायण नमः. ओम सूर्यनारायण देव बाप्पा की जय. ओम सूर्यनारायण नमः. तर आपण सूर्यनारायण देव बाप्पाला अगरबत्ती ओवाळूया. नंतर तुळशीलाही ओवाळायचं आहे आणि आपण तुळशीच्या झाडामध्येच अगरबत्ती लावायची. त्यानंतर आपण ह्या फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. तर सूर्यनारायण देव बाप्पाला ओवाळून घेऊया. भज्याची आमटी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पूर्ण दाखवते. आणि पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे आणि प्रत्येक रविवारी तिळाच्या भाकरी बनवल्या जातात. तर मी तुम्हाला तिळाची भाकरी कशी बनवायची तेही दाखवणार आहे. आणि भज्याच्या आमटीसोबत भाकरी खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतात, त्यासाठी आपण त्यासोबत भाकरीच बनवणार आहोत. आणि मेन म्हणजे पौष महिन्यातला रविवारी तिळाच्या भाकरी बनवल्या ही जातातच, तर म्हटलं त्यासोबत आपण भज्याची आमटीही बनवूया. तर आपण आता खरपूस असा कांदा भाजून घेऊया. आणि आम्ही गावाला गेल्यानंतर भज्याची आमटी आम्ही एकदा तरी बनवत असतो आणि माझ्या सासूबाई खूपच छान भज्याची आमटी बनवत असतात. म्हणजे त्यांनी बनवलेल्या भाजी आपण जेव्हा खातो तेव्हा 2 दिवस त्या भाजीचा हाताचा वास जात नाही, इतकं म्हणजे मसाले ते यूज करतात आणि एकदम चविष्ट भज्याची आमटी बनवतात. आम्ही गावाला गेल्याच्या नंतर एकदा तरी आम्ही भज्याची आमटी त्यांच्याकडून बनवत असतो. ही भाज्या बनवल्या किंवा कोणताही पदार्थ बनवला तर सर्वजण जमा होऊन आम्ही एन्जॉय करत असतो. लालसर रंगावर भाजून घेतलेला आहे आणि आपण आता पूर्ण मसाले आहेत दुसरे तेही सर्व भाजून घेऊया. आज ओमला संडे आहे, है ना संडे? ओमला स्कूलला जायचं का आज? जायचं नाही जायचं?
नाही.
ओमला आज संडे आहे ना. आणखी काय आहे? आज इतका धिंगाणा मस्ती चालू आहे ओमची, है ना बाबू? का करतो?
मी गाडी घेतली.
ही गाडी कोणी घेतली?
बाबाने.
बाबाने घेतली. प्रत्येक महिन्याला डीमार्टला गेलो का त्याला एक गाडी लागते.
हे बघ.
अरे तोडू नको ना, त्याचे चाक लगेच काढून टाकतोस तू.
अरे
हं? तू आता उतर खाली, मला भाजी बनवायची, स्वयंपाक बनवायचा, लवकर झाला पाहिजे. तुझे बाबा ड्युटीहून येतील लवकर, मग मला तू त्रास देऊ नको मध्ये मध्ये, ठीक आहे?
बाबा, तिथे उघडा नाही दरवाजा.
हं? तुला दीदीच्या घरामध्ये कशाला जायचं रूम मध्ये? दीदी अभ्यास करते ना.
मला चिप्स पाहिजे.
चिप्स पाहिजे होय. बरं ठीक आहे, आपण दुसरं आणू नवीन. हा
नाही.
नाही?
नाही.
बरं ठीक आहे, आता तू काय कर, खेळ थोडा वेळ.
दीदीला उघडायला सांग.
बरं ठीक आहे, उतर खाली. ओमनी ब्लॅक शर्ट घातलाय आहे ना. ओम आंघोळ करून फ्रेश झाला. सुट्टीच्या दिवशी लवकर आंघोळ नको बोलतो. स्कूल असल्यानंतर लवकरच आंघोळ करावं लागते आणि सुट्टीच्या दिवशी नको नको बोलत होता, परंतु तरी मी सकाळी लवकर आंघोळ घातली. म्हटलं ओमला जर लवकर आंघोळ नाही घातली तर मग लेट होईल ओमला आंघोळीला, मग मी माझ्या कामात असल्यास नंतर मग लास्टला आंघोळ होते, मग त्यामुळे म्हटलं अगोदरच घालून घेऊया. तर ओमची आंघोळ झाली, ओम फ्रेश झाला, आता ओम खेळतो आहे ना.
आपण काय नाही केलं माझ्यासोबत.
ताई नाही खेळत तुझ्यासोबत, ताईचा पेपर आहे ना, मग तू एकटाच खेळ तुझी गाडी, ठीक आहे. तर भज्याची आमटी बनवण्यासाठी आपण आता पूर्ण साहित्य पाहूया. तर येथे आपण धने घेतलेले आहेत, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, खोबरंही आपण आता भाजून घेतलेलं आहे आणि येथे आपण डाळ शिजून घेतलेली आहे आणि ह्या डाळीचं जे पाणी निघतं ते पाणीही आपण भाजीमध्ये ओतणार आहोत. आणि त्यानंतर आपण तरीसाठी येथे आपण तरीची मिरची घेतलेली आहे, फोडणीसाठी ठोसर असा लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि 2 कांदे आपण एकदम लालसर रंगावर भाजून घेतलेले आहेत. आणि येथे आपण घरगुती गरम मसाला बनवलेला आहे, तो घालणार आहोत 2 ते 3 चम्मच. तर हे पूर्ण साहित्य आपण आता भज्याच्या आमटीसाठी घेणार आहोत. तर भजे बनवण्यासाठी आपण येथे हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे हे ठोसर असे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत आणि जेवढं लागेल तेवढे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं हळदी पावडर आणि येथे ओव्याचे काही पानं आहेत ते घेतलेले आहेत आणि येथे आपल्या आळूची जी पानं असतात ते कट करून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल.
आणि एक कांदा आपण बारीक करून घेतलेला आहे, तोही आपण आता भज्याच्या पिठामध्ये टाकायचा आहे. कांदाही घेणंही ऑप्शनल आहे, कोणी कोणी बिना कांद्याचंही भजे बनवतात. तर एवढे साहित्य आपण घेतलेले आहेत. आता आपण हे पूर्ण आपण आता हे पीठ मळून घेऊया आणि हे वाटण आहे तेही आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण आता भजी बनवण्यासाठी येथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि भज्याचं जे पीठ बनवून घेतलेलं आहे, जर आपले भजे एकदम खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि तेल गरम केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपले भजे एकदम खुसखुशीत होतात. आणि आपण जेव्हा वाटण फ्राय करत असतो तेलामध्ये, जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत ते वाटण परतून घेत राहायचं, म्हणजे ती भाजी एकदम चविष्ट बी लागते आणि आपल्या भाजीला एकदम तरी चांगली येते. तर ती टिप्स तुम्ही लक्षात ठेवा नक्की. तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता भजी बनवून घेऊया. तर यामध्ये आपण आता गरम तेल टाकूया 2 चम्मच.
काय करते तू?
आई काय म्हणती? आई ओमला पकोडे बनवती. तर आपण आता छोटे छोटेलेच भजे बनवणार आहोत. तर आपलं आता तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. तर आपण आता छोटे छोटेले भजे सोडायचे आहेत. सगळ्या साईडने चांगली भजी तळली गेली पाहिजे.
माझ्या जवळ थुकू नको.
प्रकारे आपण आता दोन्ही साईडने भजी तळून घेतलेले आहेत. तर आपण आता भजी काढूया आणि नंतर तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काढायचे. तर तुम्ही बघू शकतात मस्त आपली ही भजी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले भजीही आपण आता काढून घेऊया. आपण आळूचे पानं यामध्ये टाकलेले आहेत, हिरवेगार असे दिसत आहेत. तर आपली भज्याची आमटी तयार झालेली आहे. एक उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये भजे सोडायचे आहेत. तर इकडं भातही झालेला आहे. फक्त आपल्याला तिळाच्या भाकरी बनवायच्या आहेत, बाजरीच्या किंवा ज्वारीच्या. तर एवढा स्वयंपाक आपला आता एवढा झालेला आहे बनवायचा, फक्त भाकरीच बनवायच्या राहिलेल्या आहेत. आणि आता दुपारचा 1 वाजलेला आहे. तर चला मग आपण आता झटपट स्वयंपाक बनवूया आणि त्यानंतर सर्वांना जेवायला देऊया, कारण की लेट बी झालेला आहे आणि मुलांनाही भुका लागलेल्या आहेत. तर आता साहेब ड्युटीवरून आलेले आहेत. तर दुपारचे 1:30 वाजलेला आहे.
हो, टाइम झाला.
सकाळी 4 वाजता गेलेले होते. भूक लागली?
भूक नाही लागली, झोप आली आज.
कस काय?
मग आज स्पेशल संडे आहे ना.
मला वाटलं तुम्हाला माहित नाही काय ना.
ते काय तुमचं हे असतं ना पौष महिन्यातलं रविवार का काय?
हा हा, मला वाटलं विसरलं असतं काय ना.
आपल्याकडे स्पेशल संडे काय होत नाही, आपण व्हेज पार्टी आहे. ते नॉन व्हेज वाल्याचं असतं स्पेशल संडे.
हा हा.
चला मग आता साहेबांना भूक लागलेली आहे, तर आपला आता स्वयंपाक बी झालेला आहे, तर आपण आता सर्वजण जेवण करूया. ओमन वैष्णवी खाली गेले तर पण ते कुठे आहेत ते काय दिसनात. त्यांनी बॉल फेकला, त्यांना खाली जायचं होतं ना त्यासाठी. तर दुपारचे 2 वाजलेले आहेत, एकदम ऊन पडलेलं आहे. ओमन वैष्णवी काय दिसनात, कुठं गेले ते. हे लाग नाही, कुठे गेलता तुम्ही? ओ कुठे गेलतात? ए अरे बूट काढव ना बाहेर. ओ
उगाच काढला तो बॉल मी.
बूट काढू टाक्यो. काय मस्ती चालू आहे बाबा. अरे लागन.
बिस्किट कपल.
आणि चल ठेवू घरात नाही बूट घालून यायचे बेटा.
हे बघ, हे बघ बिस्किट.
हां हां. भज्याची आमटी कशी झालेली आहे तुम्हाला ते जवळून दाखवते. आपल्या आमटीला एक उकळी आलेली आहे, तर यामध्ये आपण आता भजे सोडूया.
अरे ओम दीदी तिच्या ढुंगाच्या खाली.
आता खूप सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर जर जास्त घातली तर अजूनच छान लागते, त्यामुळं मग मी येथे कोथिंबीर जास्त घातलेली आहे. एकदम झणझणीत अशी आपली भज्याची आमटी तयार झालेली आहे. आता बाजरीच्या तिळाची भाकरी बनवायची आहे, त्यासाठी आपण तीळ टाकलेले आहेत आणि आपण आता थापून घेऊया. तर आपली आता बाजरीची भाकरी थापून झालेली आहे आणि आपला तवाही गरम झालेला आहे. तर आपण आता बाजरीची भाकर भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे. भज्याची आमटी बनवण्यासाठी जर डिटेलमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आपली आता भाकर ही थोडीशी पचलेली आहे, तर या भाकरीला आपण आता पाणी लावूया. दोन्ही साईडने आपण तीळ टाकूया. इकडेच पलटी करायची. तर मस्त अशी आपण भाकरी बनवलेली आहे. तर 2 मिनिटाच्या नंतर आपली चांगली भाजली जाईल. तर आपण आता दोन्ही साईडने भाकरी भाजलेली आहे, म्हणजे कडक भाकरी होईल. तर आपली आता तिळाची बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तर आपण आता अशाच पद्धतीने साऱ्या भाकरी बनवून घेऊया.